तर नमस्कार मित्रांनो, आमच्या आईने जी मेस चालू केली त्या मेसला भरभरून असा प्रतिसाद यायला लागला आहे. जवळजवळ आता चौदा पंधरा डब्बे आले ते, कारण तिच्या हाताला एवढी चव आहे की चव म्हणजे भयानक चव आहे.
नुसतं.
आता असं वाटतंय बोटं बी खावात.
हा हा, मला तसा बोलू नको बेटा, तू मला माहिती तू कशासाठी आलास ती.
कशासाठी
रोज या- एवढा दाट येत नव्हतास तू, आता दोन दिवसापासून लय दाट यायला लागलास तू.
नाही, अगं तुझ्या व्यवसायाला थोडासा हातभार लागाव.
मला कळतंय ना तुझं. व्यवसायाला, माझ्या व्यवसायाला बा कस्टमर माझे लय खुश आहेत माझ्यावर.
हां
उगाच चालून कस्टमर माझ्या घरी येते ते.
हां,
म्हणते ताई तुम्ही का नाही स्वयंपाक सुंदर करतात, आम्हाला मेस लावायची.
अर तुझ्या स्वयंपाकाला तोड नाही तोड या जगात.
हा, तोड नाही म्हणूनच माझे कस्टमर माझ्यावर खुश आहेत.
हे काय म्हणलं तू आज?
हा, आता हे बघ ही कढी आहे, भात आहे, बाजरीची भाकर आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, टमाट्याची चटणी आहे.
हे काय? हां, आ बा, हे हे काय?
आता बघ ना मी कशी कढीला फोडणी देते ती.
आ बा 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 बा.
हा, ही कढीला फोडणी चालली बघ आता ही. हे बाकी
तर हे आहे आमच्या आईच्या हातची कढी, आणि कढी इतकी जबरदस्त आहे की कित मला तर असं वाटतं कवर बी खावा.
कढी. हा, कवर बी खावा.
हा,
हा, त्याच्यासाठीच मी चक्रा मारितोय. मग मम्मी तुझ्याकडं मी कशासाठी येतोय?
अरे बाबा तुझे पैसे देऊ का?
पैसे मला मला मी पैसे घेणारच आहे. कुणी माझ्याकडले एक येऊ सून येऊ, फिरी नसतंय इथं काय, कधी बी यायचं आणि कधी बी खाऊन जायचं.
अगं फ्री असते मग लेकासाठी. लहान लहान लेकरं जे आहेत का, हे बघा हे कढी, बघा ही कढीची क्वालिटी.
नाही नाही नाही, बघ ह्या की कढी, ह्या बाकी कढी मिळणार. हा, भात भाजी तुम्हाला सांगते, चपात्याला चपाती खाणारला चपाती, भाकर खाणारला भाकर.
हम्म हां हां, मला चपातीच आवडती.
मग चपाती मग दे ना पैसे, शंभर रुपयाला एक डबा.
आय माझ्याकडे कुठं पैसे आहेत?
आणि मग काय कशाला आला मग, पैसे नाही तर?
मग उद्या दिलत नाही ना मग.
नाही नाही नाही, दवाखान्यात गेला तर आधी बिल देतात ना तुम्ही.
हो,
हा, मग तसंच आहे ना आमचं बी, आमचं बी पोटावर हातावर लय ना बाबू.
अगं देऊ आता. एक तू त्या दिवशी नाही का म्हणले, तू त्या दिवशी म्हणले नाही का एखादा गोरगरीब जर असलं त्याला फुकटच देऊ.
नाही नाही, उधारीचे धंदे आम्ही बंद केले आता. मग तसं येऊ दे ना गोरगरीब, आंधळं पिंदळं एखादं लय ती त्याच्या त्या हात पाय नाही तर त्याला काय नाही, चलाय नाही फिराय नाही, ते मी घरी बसून खाऊ घालून त्याचा ताट धुवून त्याला वाटू लागले.
गोरगरीब माझ्यासारखा.
गोरगरीब तुझ्या सर तुला काय झालं गोरगरीबाला? इळातून पन्नास ड्रेस बदलितोस, चार पाच चष्मे बदलितोस, आणि तुला काय झालं गो गोरगरीबाला असायला?
अगं एखादा गोरगरीब नसतं का?
नाही नाही नाही, तसलं नाही, तसला उपयोगच नाही काय.
म्हणजे तुला नाही द्यायचं जेवाय मला.
नाही नाही नाही, आम्ही दानधर्म करायचा सोडून दिलेला आहे. आणि दानधर्म कशाला करावा? लंगड्या पांगड्याला आंधळ्याला ह्याला केलेला दानधर्म वेगळा आहे.
मी यायचो नाही मग, मी यायचो नाही.
हा, येऊ नको, येऊ नको.
हा अयो, तू तर एकदम मला असं झिडकायच लागलीस.
आणि मग इथं धंदा आहे ह्यो बाबू, हे बाजारचा भाजीपाला नाही राजा ह्यो.
वा अर जाऊ जाऊ का मग मी?
हा, बिंदास जायचं. तुला मी बोलवायला आलते का? नाही.
जाऊन जातो मग.
मग आला तसा तुझा. आणि जेवायचा तर शंभरची नोट ठेवू डबा भरला ना.
अस्सल चुलीवरचं जेवण आहे मित्रांनो, बघू शकता ही चूल पेटलेली भयानक, आणि ह्या चुलीवर आज ही कढी बनणार आहे.
हा बघा
आणि ह्या कढीचा आस्वाद,
बघा, हे पातेल्यातली पातेल्यातली कढी बघा ही.
ह्या कढीचा आस्वाद चव्हाण साहेब लवकरच घेणार आहेत. ते बी आमची आमची मम्मी वरवर बोलते तसं, पण तिच्या मनात तसं काही नसते.
हा, आता जेवायलाच बसणार आहे चव्हाण साहेब आता.
मला तर ते भरपूर खाऊ घालणार आहे, त्यामुळं काही अडचण नाही.
हा,
चला बसतो जेवायला मी आता.
हे आण गे पाणी आण.
ए वाढायला लवकर मग.
हा, थांब, अजून भाकरी व्हायच्यात आहे.
भाकरी झाल्यात ना ते काय तिकडं?
नाही झाले अजून भाकरी.